लैंगिक अत्याचार, महिलांवर वाईटनजर टाकणाऱ्यांना मिळते ही शिक्षा, गरुड पुराणात याचे वर्णन आढळते. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. जी व्यक्ती लैंगिक अत्याचार करते किंवा महिलांवर वाईटनजर टाकते अशा व्यक्तीला मृत्यूनंतर भयंकर शिक्षा मिळते. याबाबत गरुड पुराणात सांगितले आहे, अशा व्यक्तीला नरकात गेल्यानंतर सर्व प्रकारचे छळ सोसावे लागतात. हिंदू धर्मातील 18 महापुराणांपैकी गरुड पुराण हे एक महत्त्वाचे पुराण आहे. या पुराणात विविध प्रकारच्या पापांची मृत्यूनंतर नरकात पाठवणी झाल्यानंतर विविध प्रकारची शिक्षा मिळते असे सांगितले गेले आहे. मात्र जे लोक लैंगिक अत्याचार करतात किंवा महिलांना वाईट नजरेने पाहतात किंवा महिलांचे शोषण करतात अशांना मृत्यूनंतर काय शिक्षा मिळते याचे वर्णनही गरुड पुराणात आढळते. महिलांवर अत्याचार करणारे जेव्हा नरकात जातात तेव्हा अशा व्यक्तीला उकळत्या तेलात टाकले जाते. त्याचप्रमाणे अशा व्यक्तीच्या अंगावर गरम वितळलेले लोखंड ओतले जातं असे वर्णन गरुड पुराणात आढळते. परस्त्रीवर नजर टाकणाऱ्या पुरुषासाठी आहे कठोर शिक्षा. जे पुरुष परक्या स्त्रीवर नजर टाकतात किंवा तिचे लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या आत्म्याला नरकात जावे लागते आणि गरम धगधगत्या लोखंडी खांबाला बिलगून राहावे लागते. मग तो आत्मा त्या पाप केलेल्या क्षणाला विचार करतो, त्याला त्याची भयंकर पीडा होते. या शिक्षेमुळे आत्म्याचे संपूर्ण शरीर जळून जाते आणि पुढच्या जन्मात आत्म्याला तरस किंवा सिंह म्हणून जन्म घ्यावा लागतो. कुमारी किंवा अल्पवयीन मुलीशी लैंगिक संबंध ठेवणाऱ्या पुरुषांना शिक्षा. गरुड पुराणात कथन केल्यानुसार जे अनैतिक पुरुष कुमारी किंवा तरुणीशी संबंध ठेवण्याचे अपवित्र कृत्य करतात त्यांना पुढच्या जन्मात अजगराची योनी मिळते. नरकात गेल्यावर यमदूत त्यांना यमराजासमोर आणतो. मग यमराज अशा पाप्यांना सर्वात कठोर शिक्षा देतात. गरुड पुराणात असे म्हटले आहे की नरकात पोहोचल्यानंतर यमदूत अशा आत्म्यांना उकळत्या तेलात टाकून तळतात आणि त्यांचा भयंकर शारीरिक छळ करतात. स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्यांनाही मिळते कठोर शिक्षा. मुलींना गर्भातच मारण्याचे पाप करण्यासाठी गरुड पुराणात कठोर शिक्षा सांगितली गेली आहे. अशा लोकांना भ्रूण हत्येचे दोषी मानले जाते. असे पुरुष पुढच्या जन्मात नपुंसक होतात. नरकात यमदूत अशा पाप्यांना वन्य प्राण्यांसारखे वागवतात आणि जेणेकरून ते त्यांच्या पुढच्या जन्मात असे पाप करण्यास धाडस करू नयेत अशी कठोर शिक्षा करतात. मित्राच्या पत्नीसोबत लैंगिक संबंध ठेवण्याची किंवा करण्यासाठीही आहे शिक्षा. जे पुरुष आपल्या मित्राला फसवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या पत्नीशी संबंध ठेवतात अशा दुष्ट लोकांना यमराज नरकात अतिशय भयंकर अशी शिक्षा देतात. असे लोक अनेक वर्ष नरकातील यातना सहन केल्यानंतर त्यांना पुन्हा पृथ्वीवर पाठवले जाते. असे लोक गाढवाच्या पोटी जन्माला येतात. गुरुच्या पत्नीवर वाईटनजर टाकणाऱ्या व्यक्तीला ही शिक्षा दिली जाते.
गुरुच्या पत्नी ही शिष्यासाठी आई समान असते. अशा स्त्रीवर वाईट नजर टाकली तर त्यांना यमराज त्यांच्या पुढच्या जन्मात सरडा बनवतो. जे लोक कामवासनेने ग्रस्त होऊन आपल्या गुरूंच्या पत्नीचा अपमान करतात त्यांना नग्न करून नरकात गरम लोखंडी सळ्यांनी जाळले जाते. अनैसर्गिक गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना नरकात जाऊन डुक्कर व्हावे लागते. यमदूताने अनेक वर्षे दिलेले यातना सहन केल्यानंतर अशा आत्म्याला बैलाची योनी मिळते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.